विधानसभेत हाती आलेल्या निकालात कुठेतरी तफावत असल्याचं निदर्शनात आल्यानंतर महाविकास आघाडीसह अपक्ष आणि बंडखोर उमेदवारांचा पराभव झालाय. ईव्हीएम विरोधात अखेर काँग्रेसचे नेते राजाभाऊ ठाकूर यांनी या संदर्भात अखेर रायगडच्या मानगावमध्ये एक दिवसीय ईव्हीएम हटाव लोकशाही वाचवा असा नारा देत आंदोलन केलंय. या आंदोलनात मविआच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचे ईव्हीएम संदर्भातील मजकूर असलेलं पोस्टर हातात पकडून या संदर्भाचा निषेध केला.
हे जे आंदोलन आहे हे आता नुकत्याच झालेल्या आपल्या महाराष्ट्राच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे निकाल आले ते निकाल बघता आपण ह्याच्या आधी देखील ज्या ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये जे ई व्ही एमद्वारे निकाल लावले गेले त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लावले गेले. ज्या ज्या उमेदवारांना जे विजयी उमेदवार बरेचसे निवडून आलेले आहेत त्यांची मताची जर तुम्ही संख्या बघितली तर बऱ्याचशा लोकांची संख्या जी आहे ती इक्वल आहे. अनेक केंद्रांमध्ये एवढी तफावत आहे आणि संध्याकाळी साडेपाचच्या नंतर जो इलेक्शन कमिशननी आकडा सांगितला साडे अकरा वाजेपर्यंत इलेक्शन चालू होतं, मतदान चालू होतं आणि तिथे जवळजवळ सात आठ टक्क्यांनी मतदान वाढलं. तर हे जे आपलं आंदोलन आहे ते आंदोलन आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई व्ही एम हटवण्यासाठी, त्याच्या जागी बॅलेट पेपर घेण्यासाठी. पण जर बाबा बॅलेट पेपर त्यांना घ्यायची इलेक्शन कमिशनला घ्यायचे नसेल तर मग ई व्ही एमच्या नंतर पर्याय काय, तर त्याच्यासाठी हे आंदोलन होतं आणि त्याचा खरा डेमो दाखवणार होतो. परंतु पोलीस प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने, बघा मला माहिती नाही त्यांनी कोणाच्या दबावाखाली हे आणलं, जनतेची तर सर्वांची इच्छा होती का तो डेमो दाखवावा, परंतु जरी डेमो दाखवला नाही तरी हा जो अर्ज निवडणूक आयोगाकडे, राष्ट्रपतींकडे आणि सरन्यायाधीशांकडे केलेला आहे त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की ई व्ही एम जर तुम्हाला वापरायचीच असेल, बटन दाबल्यानंतर त्याच्या बाजूला व्ही व्ही पॅटच्या ऐवजी एक साधा प्रिंटर ठेवा ज्याच्यातून मी मतदार आहे, मी दिलेलं मत माझ्या नावाची जी स्लिप आहे ती माझ्या हातात येईल आणि ती स्लिप मी जर समजा एखादं चिन्ह आहे आंबा, मी आंब्याला जर मत दिलं असेल तर त्याची चिन्हाची त्या नावाची माझ्या इथे स्लिप येईल आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने जी जुनी जशी मतपेटी होती त्या मतपेटीमध्ये जाऊन मी ती स्लिप टाकीन आणि मतपेटी संध्याकाळी सील होईल. ती सील झाल्यानंतर जे हे मताचा टक्का इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये वाढवला जातो, इलेक्ट्रॉनिक मशीन किंवा जो सेंट्रल युनिट आहे त्याच्यामधनं जे रिझल्ट चुकीचे लावले जातात त्याच्यावरती थांब म्हणजे शंभर टक्के रोख लागेल आणि जी देशामध्ये मतचोरी करून सरकार बनतायत ही पूर्णपणे थांबतील. म्हणून हे आंदोलन आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि हाच ह्याचा मूळ उद्दिष्ट आणि मूळ उद्देश आहे.
धुळे शहरात शिवसेना उबाठाकडून ईव्हीएम विरोधात विशाल मशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आलं. शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मशाल मोर्चाला सुरुवात झाली. गांधी पुतळा चौकात ईव्हीएम मशीनला जाळण्यात आलं. ईव्हीएम मशीनला विरोध करत या ठिकाणी ईव्हीएम मशीनची अंत्ययात्रा देखील काढण्यात आली. शिवसेना उबाठाचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आलं होतं.
निवडणुका, ईव्हीएम यावर सध्या महाराष्ट्रात राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताय. असाच अमरावतीचा माजी खासदार नवनीत राणा यांनी काँग्रेसला चॅलेंज देत खासदार बळवंत वानखेडे यांनी सुद्धा निवडणुकीचा राजीनामा द्यावा, आमदार रवी राणा सुद्धा देतील आणि एका मतदारसंघात बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या तरच तुमचं समाधान होईल, असंही त्यांनी म्हटलं.
जे महाविकास आघाडीला ईव्हीएम वर जे ऑब्जेक्शन आहे त्यांना माझं आव्हान आहे की अमरावती जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि तसंच रवी राणाजी आपले आमदारकीचाही राजीनामा देतील आणि तेही सुद्धा बॅलेटवर करावं. मला तर कमाल वाटते महाविकास आघाडीची. लोकसभामध्ये एवढे सीटा आल्यानंतर तेव्हा ईव्हीएम हे बरोबर होता आणि लोकशाही जिवंत होती. आम्ही संविधानाला मानणारे लोक आहे आणि एकदा रिझल्ट आल्यानंतर, निकाल आल्यानंतर त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही कोणीही बाहेर निघालो नाही. एवढा जरी आहे तर अमरावती जिल्ह्याचे खासदारांनी राजीनामा द्यावा आणि आमचे बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवीजी सुद्धा हे राजीनामा देतील आणि होऊन जावं एकदाच बॅलेटवर आपले मतदान.
साखर कारखानदारांना आणि चेअरमनला माज असेल तर तो आम्ही माज उतरवून टाकू, असा इशारा राजू शेट्टी यांनी साखर कारखानदारांना दिलाय. ऊस दराच्या बैठकीला कारखानदारांनी पाठ फिरवल्यामुळे राजू शेट्टी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या बैठकीला केवळ कारखान्याचे एमडी बैठकीला उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार होती, मात्र कारखानदार न आल्यानं बैठक स्थगित करावी लागली.
आज जिल्हाधिकाऱ्यांनी ऊस दराच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातल्या साखर कारखान्याचे चेअरमन आणि आंदोलन करणाऱ्या सर्व संघटनांची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये एकही कारखानदार उपस्थित राहिलेला नाही. एक दोन एमडी उपस्थित राहिलेले होते, बाकी सगळे शेती खात्याचे कर्मचारी होते. हा खरं तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा अपमान आहे. साखर कारखान्याच्या चेअरमनना आणि प्रमुखांना एवढा माज आलेला असेल तर हा माज उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की बैठक स्थगित करा. पुन्हा ज्या बै जी बैठक होईल त्या बैठकीला जर कारखानदार आलेले नाहीत तर त्यांना ताळ्यावर कसं आणायचं हे आम्हाला चांगलं कळतं. आम्ही त्या पद्धतीनं त्यांना वटणीवर आणू. परंतु साखर कारखानदारांचा हा जो मस्तवालपणा आहे हा मस्तवालपणा मोडून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
मावळातील तरुणांनी महायुती सरकारच्या स्थापनेचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करून साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. नऊ डिसेंबर रोजी विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अकरा पॅराग्लायडर्सनी सातशे फूट उंचीवरून महायुती सरकारच्या अभिनंदनाचे बॅनर झळकवलेत. या आगळ्या वेगळ्या उपक्रमामुळे मावळ तालुक्याच्या भूमीत एक नवा उत्साह संचारला होता.
बारामती विधानसभा मतदारसंघात एक लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळवून उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा विजय झाल्यानंतर त्यांचे पुत्र जय पवार आता बारामती विधानसभा मतदारसंघात सरसावलेत. जय पवार यांनी बारामतीतल्या मतदारांचा गावभेट दौरा आता सुरू केलाय. यावेळी बोलताना जयकुमार म्हणाले की आता पक्ष राज्यात आणि देशात वाढवायचा आहे, त्याची जबाबदारी अजितदादांनी स्वीकारली, मात्र तालुक्यात लक्ष देण्यासाठी आम्ही सक्रिय झालो आहोत. या पुढील काळातला सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकीत आपण लक्ष घालणार आहोत, असंही जय पवार म्हणाले.
आमचं कुटुंब आहे सर्वच बारामतीकर, त्यांचा सर्वांचा आभार मानायला आज दौरा चालू केलाय. गावागावी जाऊन सगळ्यांना भेटणारे, गावाची काय समस्या असतील, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत तेव्हा आचारसंहिता होती, काय कामं त्या काळात आपण नव्हते करू शकत, ते कामं आपण समजून घेऊन आता संपूर्ण करू.
बूम तरी दिसू द्या.
तुम्हाला सर्वांना एक विनंती करून, तुम्ही पण सर्व आमचेच पत्रकार मित्र म्हणून त्यांना पण एक प्रश्न विचारायला पाहिजे की लोकसभेत तसं काय प्रॉब्लेम का नाही झाला, आणि आता म्हणजे एवढ्या चांगल्या प्रतिसादाने सर्वच महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीच्या सर्वच नेत्यांना प्रतिसाद आणि प्रेम दिलं, कारण त्यांनी कष्ट घेतले, त्यांनी विकास केलाय.
बूमवरती घे.
लोकसभेची निवडणूक तर मला जे जनता बोलते मी तुम्हाला सांगणार की त्यांनी मला गावोगावी फिरताना सांगितलं की दादा त्यावेळेस आम्ही त्यांना संधी दिली, त्या तीन महिन्यात काय झालं नाही, हे त्यांची अपेक्षा असते, म्हणजे आपल्या जनतेची. आणि जनतेची अपेक्षा जी असतात तेच आम्ही सर्व छोटे कार्यकर्ते मनात घेऊन संपूर्ण पहिला करतो आणि त्याच्यानंतर पुढची पण काय अडी अडचणी असते समजून घेऊन, जर ते माझ्याकडनं नाही झाले, नाही तर पक्षातल्या आपल्या पदाधिकारी सहकाऱ्यांकडनं नाही झाले, ते आम्ही दादांपर्यंत पोहोचवतो. पण यावेळेस मला वाटतंय की महाराष्ट्रातील जनतेने हा निर्णय घेतला, महायुतीचं सरकार परत आणायचं.
पुरंदर तालुक्यातील सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या पिंगोरी येथील एका सेवानिवृत्त सैनिकाचं ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. या गावातील मंगेश बबन शिंदे हे भारतीय सैन्य दलामध्ये एकवीस वर्ष सेवा केल्यानंतर सैन्य दलातून निवृत्त झाले. ते आपल्या गावी आल्यावर गावातील ग्रामस्थांनी त्यांचं उत्साहात स्वागत केलं. पारंपरिक पद्धतीने बैलगाडीतून या जवानाची आणि त्यांच्या कुटुंबियांची मिरवणूक काढण्यात आली. तसंच गावातील शहीद स्मारकाला मानवंदनाही देण्यात आली. यानंतर ग्रामस्थांनी या सैनिकाचा आणि त्याच्या कुटुंबियांचा सन्मान केला. पुरंदर तालुक्यातील पिंगोरी हे गाव सैनिकांचे गाव म्हणूनच ओळखलं जातं आणि या गावातील प्रत्येक घरातील एक तरी व्यक्ती ही सैन्यात असते.
अ, सर्वप्रथम माझं मन भारावून गेलेलं आहे, अ, कारण की माझ्या गावातल्या ग्रामस्थांच्या प्रेमापोटी जे सत्कार झाला तो खरंच काबिले तारीफ होता. आणि ह्याच्यासाठी दोन गोष्टीसाठी श्रेय जातं. एकतर ही माझी युनिफॉर्मची पहिचान आणि गावाकडून भेटलेलं प्रेम. आणि तसं पाहायला गेलं तर सोल्जरचं लाईफ इतकं सहजासहजी आसान नाही आहे. माझा एकवीस वर्षाचा खडतर प्रवास राहिला. ह्या खडतर प्रवासामध्ये आपल्या गावकऱ्यांची शुभेच्छा आणि माझी मिसेस अनिता शिंदे आणि माझी दोन छोट्या पिल्लांचं सहकार्य मला लाभलं. तसंच माझं मातृत्वाचं प्रेम मला लाभलेलं आहे. माझे मित्र मित्रपरिवार त्यांचं हमेशा मला वेळोवेळी प्रे- प्रेम लाभलेलं आहे. जम्मू अँड काश्मीरमध्ये राष्ट्रीय रायफल जे दोन वर्ष टेन्युअर मी केला, त्या दोन वर्ष टेन्युअरमध्ये उद्या सकाळी मी पहाट पाहिल का नाही, उद्या सकाळी पाहिल का नाही हे बी मी स्वतः सांगू शकत नव्हतो. आणि माझा स्वतःचा एक एक्सपिरियन्स होता की ज्या दिवशी मी आर आरमध्ये गेलो कुपवाडा नावाच्या जागेवरती, तर गेल्या त्या दिवशी पहिल्यांदा माझी फायर झालेलं मला ऐकायला आलं. आणि दुसऱ्या दिवशी पाहतो तर दोन मिलिटंट आमच्यापासून मुश्किलचे अं, दोनशे ते तीनशे मीटरवरती मारले गेले होते. मग त्या दिवसापासून मनामध्ये धडकी भरली होती, पण एका साईडने जोश बी होता, नाहीये तो आला तर मी न्यूट्रलाइज करू शकतो. आणि अशा खडतर लाईफमध्ये त्याच्यानंतर लडाख सारख्या ठिकाणी सुद्धा राहिलेलो मी. अं, आणि प्रवास, आर्मी प्रवास एका साईडनी खडतर होता, दुसऱ्या साईडनी मनात समाधान बी होतं आणि एन्जॉय केला, फौजी लाईफ एन्जॉय केली. थोडीशी मनामध्ये कण अं, कुरकुर राहायची की बाबा नाही, मी घरापासून दूर आहे, माझी अं, पत्नी दूर आहे, आई वडील दूर आहे, मुलां मुलांपासून दूर आहे. अं, आणि एवढ्या सर्व एकवीस वर्षाच्या प्रवासामध्ये मी अं, गावातले सण समारंभ सगळे मिस केले. जेव्हा गावातली यात्रा व्हायची तेव्हा मला तिथं ढोल ताशा डोळ्यासमोर दिसायचा, चावडी समोर दिसायची, गणपती सीझन दिसायचा. ह्या सगळ्या गोष्टींना मी मिस केलं. तरी परंतु त्यातून मला खुश असायचो की नाहीये, अं, लोकांच्या बाबत सदिच्छा आणि शुभेच्छामुळे माझा प्रवास, आर्मी प्रवास व्यवस्थित चालला.